खरं तर युवा मोर्चाला जातं. पंधरा दिवस त्यांनी या सगळ्या गोष्टीसाठी परिश्रम घेतलं. एक दौड मोदीजी के नाम, खरं तर याचा एक टॅगलाईन होती, पण याचा खरा विषय आहे तो नशामुक्त भारत अभियान. नशामुक्त भारत अभियान याच्यामध्ये सगळ्या युवांनी खरं तर रनमध्ये भाग घेतला, त्यामुळे सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि आपण एवढी चांगली सक्सेस ही रन करून दाखवली. खरं तर ह्याच मोदीजींना शुभेच्छा आहेत आपल्या सगळ्यांच्या वतीनं, ज्या समर्पित भावनेने आपल्या देश सेवेसाठी खरं तर अहोरात्र आपले लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी एवढं चांगलं काम करतात. प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती खरं तर आपण एक रन करून त्यांना शुभेच्छा देतोय. आपल्या सगळ्यांच्या निश्चित शुभेच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचतील, कारण आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग त्याच्यामध्ये घेतलाय. अधिक न बोलता आपण युवा मोर्चाने चांगल्या प्रकारे रनचं आयोजन केलं, त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमदार महेशदादा लांडगे पण येऊन गेलेत, त्यांनी पण त्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्यांनी चांगल्या आयोजनामध्ये त्यांनी त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यामध्ये आमदार शंकरशेठ जगताप असतील, आमदार अमितजी गोरखे असतील, आमदार उमाताई खापरे असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते, सगळे नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि सगळेच नेते आमचे याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.